नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
अभेद्य गडकिल्ल्यांचा अटकेपार झेंडा, भाजप मंडळाच्या वतीने फटाके फोडून जल्लोष. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या बारा किल्ल्यांना युनेस्कोमार्फत जागतिक वारसा स्थळ दर्जा प्राप्त झाल्याबद्दल भाजपा मध्य मंडलाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मयूर बोचुघोळ, सुहास पाथरकर, प्रशांत मुथा, संतोष गांधी, बंटी ढापसे, पंडित वाघमारे, बाळासाहेब भुजबळ, महेश गुगळे, दीपक देहरेकर, सागर कासार, पियुष तावरे, बाळासाहेब खताडे, अनिल निकम, प्रकाश जोशी, हर्षल भोजने, सुहास पाथरकर आदी मान्यवर उपस्थित होते. मयूर बोचुघोळ म्हणाले, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या बारा किल्ल्यांना युनेस्कोमार्फत जागतिक वारसा स्थळ दर्जा प्राप्त झाला. ही बाब समस्त नागरिकांना अभिमानास्पद व भूषणावह आहे. छत्रपती शिवाजी महाराज तमाम जनतेचे, नागरिकांचे दैवत आहे. त्यांच्या किल्ल्याला मिळालेला दर्जा महत्त्वाचा आहे. प्रशांत मुथा म्हणाले, प्रत्येक नागरिकाच्या दृष्टीने आनंदात असताना आम्ही राज्य शासनाचे या निमित्ताने अभिनंदन करत आहोत. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणाऱ्या बारा किल्ल्यांना युनेस्कोमार्फत जागतिक वारसा स्थळ दर्जा प्राप्त झाल्याबद्दल भाजपा मध्य मंडलाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी फटाके फोडण्यात आले. मध्य मंडल अध्यक्ष मयूर बोचुघोळ, सुहास पाथरकर, प्रवीण ढोणे, प्रशांत मुथा, संतोष गांधी, बंटी ढापसे, पंडित वाघमारे, बाळासाहेब भुजबळ, महेश गुगळे, दीपक देहरेकर, सागर कासार, पियुष तावरे, बाळासाहेब खताडे, अनिल निकम, प्रकाश जोशी, हर्षल भोजने, सुहास पाथरकर आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.